छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी हात लावा. रशीला हात लावा सगळ्यांनी.
बाळ शिवाजीचा चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
जा, प्रत्येकाने घ्या बरं. दोरीला हात लावा प्रत्येकाने. तुझा ना पुढे हात लाव ना.
त्याच्या पायी घुंगरमाळा नाली जाऊन बाळा काजळ घाला डोळा. उंची रंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. डोई चोपडा पाहून तुझो तारा. लिंगलोण उतरा कर बाळा. डोई चोपडा पाहून तुझो तारा. लिंगलोण उतरा कर बाळ. पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
जमतंय, जाऊ आपण. छत्रपती शिवाजी महाराज की.
गणागराचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझिया साथी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभीन ज्ञानवलाईचा. पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला असा खेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, के नाही परी, नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला असा खेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरासना. पहिल्या दिवशी राजा दरी.
अशा पद्धतीने आपल्या टिटवाळ्यामध्ये महाराजांचा जन्मोत्सव आणि जन्म हा झालेला आहे. बाल शिवाजी छत्रपती महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
असे का म्हणतो आपण सर्वजण गाऊ? कारण आज जे आपण आहोत, आपली संस्कृती आहे ती फक्त महाराजांच्यामुळे आहे. एक कवीने खरेच सांगितले आहे, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, छत्रपती शिवराय न होते तो सब की सुन्नत हो गई होती. छत्रपती शिवाजी न होते तो सबकी सुन्नत हो गई होती. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मोत्सव साजरा होत आहे.
एक काळ असा होता की संपूर्ण मानवजातीवर हैवानाचे साम्राज्य आले होते. एक काळ असा होता की संपूर्ण मानवजातीवर हैवानाचे साम्राज्य आले होते. समुद्र मंथनामध्ये जे विष बाहेर आले ते मानवजातीला वाचवण्यासाठी श्री शंभू महादेवाने प्राशन केले. तसे छत्रपती शिवबाराजाने आपले सर्वस्व हिंदवी स्वराज्यासाठी पणाला लावले. अवघा 7 वर्षाचा आपला मुलगा छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा दिल्ली जात्या वेळेस महाराजांनी कुठलीही पर्वा न करता संभाजी महाराजांना दिल्लीला घेऊन गेले. अरे, तुपासाठी उष्टी खाणारी मराठ्याची जात नाही. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना सामान्य सरदारांच्या लाईनीमध्ये उभा केले आणि जे खिरापत वाटतात ते छत्रपती शिवाजी महाराजांना सरदाराप्रमाणे देण्याचा प्रयत्न केला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला त्या ठिकाणी स्वाभिमान दाखवून दिला आणि भर सभेमध्ये औरंगजेबाच्या समोर त्यांची खिरापत उधळून दिली. जणू काही त्यांच्या साम्राज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी लात मारली आणि आपला स्वाभिमान छत्रपती महाराजांनी त्या ठिकाणी दाखवून दिला. आणि औरंगजेबाने दरबाराचा अपमान केला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी कैद करून ठेवले आणि कैद करून ठेवल्यानंतर त्यानं घातपात करून संपवण्याचा औरंगजेबाचा त्या ठिकाणी प्रयत्न होता, परंतु कंसाच्या कालकोठडीमधून भगवान श्रीकृष्ण जसे सुखरूप गोकुळामध्ये आले, कंसाच्या कालकोठडीमधून भगवान श्रीकृष्ण जसे सुखरूप गोकुळामध्ये पोहोचले, तसे युक्तीने छत्रपती शिवाजी महाराज आपले मायदेशी महाराष्ट्रामध्ये सुखरूप आले. आणि आल्याच्या नंतर त्यांनी जगदंबेला नवस बोलला होता, तो नवस पूर्ण केला. 32 दाता.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर,
राजाधिराज,
योगीराज महाराज,
श्री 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 छत्रपती
शिवाजी महाराज की
जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!
महादेव, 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 महादेव.